नमस्कार. श्रीमंत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या 100व्या वाढदिवसानिमित्त आम्हा सर्व कलावंतांच्या वतीने आम्ही बाबासाहेबांच्या चरणी हे पुष्प अर्पण करतोय, त्यांच्याच शेलार खिंड या कादंबरीच्या अभिवाचनाचं. तेव्हा आपण सर्वजण शेलार खिंडचा आनंद अनुभवूया. ऐकूया श्रीमंत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित शेलार खिंड.
नमस्कार. गौरक्का, गौरक्का, लय लय कौतिकाच केलास हा. वाघिणी वाणी त्वा पोर वनव्यातून काढून आणलियास. रामा इट्टला पांडुरंगा, मल्हारी मार्तंडा खंडेराया. ते सारं रामायण लखा आणि त्याची म्हातारी चिंतावलेल्या मुद्रेनं ऐकत होती. गौरा बोलतच होती.
दाजी, ही पोरीवर आलेली मोंगलांची दुसरी धाड. 3 महिनं झालं दाजी, काय सांगू त्या मोगली खाटकांची करणी. अजून बया काळीज धडाडत त्या कारल्याच्या जत्रेची सय आली म्हणजे.
काय झालं कारल्याच्या जत्रेमंदी?
चिंतेच्या प्रश्नार्थक चेहऱ्याने म्हातारा म्हातारी गौराकडे पाहू लागले. गौरा 3 महिन्यापूर्वी घडलेलं असं भयंकर आकरीत सांगू लागले.
3 महिनं झालं कारल्याची जत्रा उंदाक्षी दवण्याच्या वावरागत दाटली होती. रातीचा वखूत.
3 महिन्यापूर्वी असंच आकरीत घडलं. काहीच्या बाईच. मळवली जवळच्या कारल्याचा डोंगर. डोंगर माणसांनी दाटला होता. डोंगरावरच्या एक वीरा भवानीची जत्रा भरली होती. देवीच्या मखराला नारळाची तोरणं लटकली होती. देवीचे झेंडे फडफडत होते. समयांच्या आणि मशालींच्या उजेडात एक वीरा भवानीची मूर्ती तेजपुंज दिसत होती. हळदी कुंकवाचे सडे पडले होते. फुलांचा आणि उदा धुपाचा घमघमाट सुटला होता. कापूर जळत होता, नारळ फुटत होते, घंटा घणघणत होत्या, नवस बोलले जात होते.
सारा डोंगर गजबजला होता. त्यातच बाजाराची गडबड, त्यातच गोंधळी भराड्यांची गाणी नाचणी. बहुरूपी, पोतराज, चित्रकथी, माकडवाले, गारुडी, कुडमुडे जोशी, दरवेशी, जादूमंतरवाले, जोगते, डफ गाणीवाले वगैरे हुन्नरबाज मंडळी जागोजाग आपला फड मांडून लोकांची करमणूक करीत होती. त्यातच गौरा आणि कस्तुरा आपला डोंबऱ्याचा खेळ करत होत्या. त्यांचा खेळ बघायला झुंबड उडत होती.
रात्र झाली. पहिला प्रहर ढळला आणि देवीचा छबिना निघाला. शिंग, करणे, ढोल, झांजा, ताशे, झेंगट, हलग्या, तास, काळूसनया, संबळ, टुनटुणी, कढी, ढोलकी अशी झाडून सारी वाद्य झणझणू लागली. कारल्याच्या लेण्यांमधून त्या आवाजाचे प्रतिध्वनी उठू लागले. डोंगर दणाणून गेला. देवीच्या पालखीवर छत्र, अब्दागिऱ्या, चौऱ्या, मोर्चेल, नक्षत्रमाळा झळाळत होत्या. असंख्य मशाली ढणढणत होत्या. देवीचा उंचच उंच झेंडा फडफडत होता. अवघे लोक देवीचा जय जयकार गरजत होते. अंगाभोवती जळते पोत नाचवीत संबळ झांजांच्या तालावर देवीचे भूते आणि गोंधळी नाचत होते. त्यांच्या पायातली घुंगरं वाजत होती. त्यांच्या अंगावरती कवड्यांच्या माळा आणि कवड्यांचेच इतर अलंकार ठसठशीत उठून दिसत होते. ढोल अन झांजांच्या तालावर धनगरांची पोरं रुमाल उडवीत नाचत होती. त्यांचा गजा नाच रंगला होता. त्यांच्या धनगरी गाण्यांचा सूर टिपेला चढत होता. कोकणातल्या कोळीणी आणि कोळी तल्लीन होऊन नाचत होते. त्यांची दाटी फारच मोठी होती. कोळणी देवीची गाणी गात होत्या. भंडारा, कुंकू आणि गुलाल चौफेर उधळला जात होता. छबिना तांबड्या पिवळ्या उधळत्या रंगात अन नाचत्या प्रकाशात रंगला होता. पालखीपुढं हिरव्या साड्यांच्या पायघड्या पडत होत्या अन संथ गतीनं छबिना पुढे पुढे सरकत होता. अन छबिन्याच्या अगदी आघाडीवर भर मिरवणुकीत गौरा अन कस्तुरा आपला डोंबार खेळ करीत होत्या. गौरा ढोलकं वाजवीत ओरडून ओरडून कस्तुराला प्रोत्साहन देत होती अन कस्तुरा जळती बोथाटी अंगाभोवती गरगरा गरगरा फिरवत होती. बोथाटीच्या दोन्ही टोकांवरचा ढणढणता जाळ गरगर फिरताना फुरफुरत होता. मधूनच उखळी बार कडाडत होते. त्या बारांचे प्रतिध्वनी कारल्याच्या लेण्या लेण्यातून उठत होते. कस्तुराची जळती बोथाटी विजेसारखी लखलखत विजेच्या चपळाईनं फिरत होती. कस्तुरा कमाल करीत होती. असा भास होत होता की उभ्या आडव्या तिरप्या जळत्या वलयातच कस्तुरा नाचतीये. बघणाऱ्यांची नजर ठरत नव्हती. अवघा छबिना धुंद झाला होता. तेवढ्यात ध्यानी नसताना, मनी नसताना एकदम हाका, आरोळ्या, किंकळ्या फुटू लागल्या. माणसं सैरा वैरा धावत सुटली. सुमारे 20-25 मुघल घोडेस्वार मिरवणुकीत घुसले.
टापांचा खडखडाट आणि सैतानी आरोळ्या मिरवणुकीत घुसल्या.
टापांखाली बायका पोरं चेंदाळू लागली. कल्पना नसतानाही अडदांड मुघली स्वार जत्रेत घुसलेले दिसू लागले. त्यांच्या तलवारींच्या फटकाऱ्यांनी मुंडकियन हात उडू लागले. भयंकर आक्रोश उठला. वाद्यांच्या आवाजाऐवजी उठू लागल्या भयानक किंकाळ्या. गौराचं ढोलकं थांबलं, पण कस्तुराची बोथाटी फिरतच होती. ती जळती बोथाटी फिरवण्यात गुंगून गेली होती. तिला भानच नव्हतं. तेवढ्यात एक अरब घोडेस्वार कस्तुराच्या रोखानं तीरासारखा दौडत येताना गौराला त्या कल्लोळात दिसला. घाबरलेल्या गौरानं एकदम टाहो फोडला.
कस्तुरा, कस्तुरा, ए कस्तुरा पोरी.
कस्तुरा गोंधळून थांबली, पण त्याच वेळी तो अरब स्वार अगदी टप्प्यावर आला. कस्तुराला तो दिसला. तो आला, आला, आला. गौरानं किंकाळी फोडली. दौडता दौडता कवळ्या कस्तुराला झपकन गिधाडासारखी झेप घालून उचलण्यासाठी तो अरब स्वार डावीकडे झुकला होता. आला, आला, आला. खडाड खडाड खडाड. स्वारानं कस्तुराला उचलण्यासाठी डावा हात पसरला होता. आला, आला, आला. अन काय होतंय ते कळायच्या आतच कस्तुराच्या जळत्या बोथाटीचा तडाडकन तडाखा त्या अरबाच्या नाकावर बसला. त्याची किंकाळी फुटली. बेहाय धावत्या घोड्यावरून तो कोसळला, पण त्याचा एक पाय रिकिबीतच अडकल्यामुळे तो फरफटत ठेचाळत गेला आणि मग पडला. घोडं पुढं रिकामच दौडत गेलं. कस्तुरानं बोथाटी फेकून दिली आणि गौरा आणि ती पळत सुटली. अंधारात त्या दोघी पसार झाल्या. सारच कसं अचानक घडलं, स्वप्नासारखं. कारल्याचा डोंगर वेदनांनी विवळत होता. मुघल स्वारांनी सारी जत्रा उधळून लावली. कारल्याच्या गुहात वेदनांचं करुण विवळणं उमटू लागलं. कस्तुराचा तडाखा खाल्लेला तो स्वार बेशुद्ध होऊन पडला होता.
त्याच्या नाकाडातून भळाभळा रक्त वाहत होतं. ताबडतोब 8-10 मुघली स्वार घायाळ अरबाभोवती जमले. त्यातल्या म्होरक्यानं तलवारीच्या टोकानं कारल्याच्या गुहांकडे खुणावत 4-5 स्वारांना हुकूम सोडला.
ढूंढ लो, वह साली छोकरी इधर ही होगी, जल्दी करो, ढूंढ लो उसे, दौड़ो.
दूर अंधारात एका कपारीशी दडलेल्या गौरानं आणि कस्तुरानं ते पाहिलं. स्वार आपल्याला शोधायला आणि पकडायला येत आहेत हे दिसताच त्या तिथून कपाऱ्या, गुहा, मोठमोठे खांब, दरडी, दालनं आणि भव्य मूर्ती यांच्या आश्रयानं लपत छपत पळत सुटल्या. मशालींचा उजेड आणि शत्रूची चाहूल चुकवीत चुकवीत त्या पळत होत्या. तो एक भयंकर लपंडाव चालला होता. मशाली फुरफुरत होत्या. मुघल स्वारांनी साऱ्या गुहा, सारी लेणी मशाली घेऊन धुंडाळायला सुरुवात केली. त्यांच्या आरोळ्या आणि धावण्या दौडण्याचे आवाज कारल्याच्या लेण्यात घुमत होते. मशालींचे उजेड खांबांच्या सावल्यांशी लपंडाव खेळत धावत होते.
लेण्यातील मूर्तीवर प्रकाश आणि सावली आलटून पालटून नाचत होती. डाव्या हातात मशाल आणि उजव्या हातात नागवी तलवार घेतलेले ते मुघल सैनिक कस्तुराला शोधित होते. एका लेण्यातील एका आड दालनाच्या कोपऱ्यात ही चलाख पोरगी लपली असल्याचा भास त्या सैनिकांना झाला. ते सैनिक त्या दालनात घुसले. त्यांचा अंदाज खरा ठरला. खरोखरच कोणीतरी त्या कोपऱ्यात आडोशाला लपलेलं होतं. त्या मुघलांनी सावधानतेनं लपत छपत जाऊन लपलेल्या त्या व्यक्तीला एकदम धरून ओढलं. किंकाळी फुटली, आवाज घुमला, मशाल पुढे आली आणि उजेडात दिसली अगदी उतार वयाची एक स्त्री. ती घाबरून ओरडत होती. सैनिकांची निराशा झाली. त्यातील एक तलवारीचं पात फिरलं, एक भयंकर किंकाळी फुटली, घुमली आणि त्या स्त्रीचा देह निष्प्राण होऊन भुईवर कोलमडला. रक्ताचं थारोळ झालं. गौरा आणि कस्तुरा निसटल्या. हा जीवावरचा लपंडाव खेळत खेळत अखेर सफाईनं कारल्याच्या डोंगरातील खाची कपाऱ्यातून उतरून अंधारातून आपल्या मोहरी गावाच्या दिशेनं त्या पसार झाल्या. त्या दोघी काळोखातून रस्ता कापीत असतानाच शेलार खिंडीत येऊन पोचल्या. त्यांच्या डाव्या उजव्या अंगाला अर्जन गर्जन गडाचे सरळ ताठ कडे उभे होते. शेलार खिंडीचे ते ताठ कडे निळ्या आभाळाला भिडलेले होते. दोघींनी वळून मागे पाहिलं. दूरवर मळवलीच्या माळावर असंख्य मशालींचे ठिपके लुकलुकत होते. गौरानं तेव्हाच ओळखलं की ही मोंगलांची छावणी. मोंगलांची धाड आली. खरोखरच मुघलांची ती भली मोठी छावणी मळवलीच्या माळावर येऊन उतरली होती. घणांचे घाव पडत होते. तंबू राहुट्यांच्या मेखा जमिनीत घुसत होत्या. लष्करी कामगारांची धावपळ चालू होती. पायदळाचे आणि घोडदळाचे मुघली हशम युद्धसामग्रीची व्यवस्था लावित होते. तोफखान्यांची रांग लागत होती. छावणीतले मुघल हवालदार हाताखालच्या लोकांना घोड्यावरून हुकूम सोडित होते. मशाली ढणढणत होत्या. घोड्यांच्या टापा वाजत होत्या. तंबू आणि शामियाने झुलत फुगत उभे राहत होते.
दूर दूर उंचावर असलेल्या शेलार खिंडीतून वळून बघणाऱ्या गौराला आणि कस्तुराला दिसत होतं गडद अंधारात लुकलुकणारे मुघली छावणीतल्या मशालींचे फक्त ठिपके. मळवलीच्या माळावर येऊन पडत असलेली ही छावणी होती मुघल सरदार कुतुबुद्दीन खान याची. छावणीत जवळजवळ 7,000 फौज होती. त्यात अरब होते, पठाण होते, कजाक होते, राजपूतही होते. शिवाजी महाराजांच्या अंमलाखालची सारी मावळपट्टी जाळून पोळून आणि मारून लुटून टाकण्यासाठी ही फौज मळवलीला आली होती.
या छावणीतल्या 20-25 स्वारांनी कारल्याच्या जत्रेवर धाड घातली होती. कस्तुराला घेऊन गौरा मोठ्या नशिबानं या धाडीतून निसटली होती. कोवळ्या कस्तुरानं पहिलाच अरब लोळवला होता, पण पुढच्या काळजीनं गौराचं काळीज धाकधूक करीत होतं. आता ही मोगलं वारंवार पवन मावळावर चालून येणार. कसं व्हायचं पोरीचं? ही काळजी उरात घेऊनच गौरा कस्तुराला घेऊन शेलार खिंडीतून मोहरीला आपल्या खोपटात आली आणि तिनं उसासा टाकला. आज 3 महिन्यांनी गौरानं पुन्हा असाच उसासा नांदवलीच्या लखा डोंबाऱ्याच्या खोपटात टाकला. उसासा टाकून डोईला हात लावीत गौरा म्हणाली,
काय सांगू दाजी, हे पहिलं असलं आखरी 3 महिन्यांआधी कारल्याच्या जत्रेला आलं आणि हे दुसरं आज असं मोरीला झालं. दोबारा त्या गिधाड्यांच्या झडपेतून पोरगी सुटली बघा. काय पोरीचं कौतिक.
गौरानं कस्तुराकडं कौतुकानं वळून पाहिलं. कस्तुरा पडल्या पडल्याच गाढ झोपी गेली होती. म्हातारा म्हातारी आणि गौरा कौतुकानं कस्तुराकडे बघत होते. कस्तुरा गाढ झोपी गेली होती. तिच्या पावलालगत शेलाही अंगाचं वेटोळं करून झोपला होता. गौरा म्हणाली,
दाजी, माझ्या जीवाला घोर लागून राहिला होता बघा. कारल्याच्या धाडीतून वाचल्यावर म्या लगोलगच कस्तुराला घेऊन शान इथं नांदिवलीला येणार होतो. म्हणलं ज्या घरची लक्ष्मी त्या घरी आल्हाद पावती करावी. पर दाजी, तुम्ही समधीच लांब तकडं कोल्हापुरासनी ज्योतिबाच्या जत्रेला गेला होता, म्हणून म्या तशीच मुठीत जीव धरून मोरीला राहिलो बघा दाजी.
होय गौरक्का, गेलं 3 महिनं तिकडं ज्योतिबाच्या यल्लम्माच्या आणि गावागावाच्या जत्रा करीत आम्ही फिरत होतो. खेळ करीत करीत गेलो, खेळ करीत करीत आलो. काल सकाळच्यालाच इथं आलो. पण इथं यो मोगलांचा दंगा, राजानं मिट्ट घेतलं तरी बी चालूच आहे. आता कवा यो थांबायचा? रामा इतला पांडुरंगा, अरे खंडोबा राया.
नमस्कार. आपली कला, संस्कृती, इतिहास, साहित्य या सर्वाला वाहिलेले असे अनेक व्हिडिओज आमच्या या चॅनलवर उपलब्ध आहेत. हे तुम्हाला कधीही कुठेही बघायचे असतील तर काय करायला हवं हे माहितीच आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा बेलवलकर हाऊसिंगचा यूट्यूब चॅनल. नमस्कार.